की महाराजांचा सत्कार करण्यापेक्षा अगोदर महाराजांच्या वडिलाचा सत्कार करू. महाराज या, भाऊ या. या भाऊ. परमेश्वर महाराज, महाराजांचे वडील. या तुम्ही. आणि भाऊ तुम्ही तिथंच उभा राहा. त्यानंतर हरिभक्तीपरायण माऊली महाराज पठाडे महाराजांचा सत्कार होईल. नारायण. आणि महाराज, मी एक सद्भावना व्यक्त करतो. जगी बाप व्हावा ऐसा, ज्यांचा पुत्र या महाराष्ट्राच्या मातीतील तरुणांना प्रेरणा देतो आणि म्हणूनच अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या राज्याच्या कमिटीवर, तरुणाच्या कमिटीवर महाराजांना प्रमुख केलेलं आहे. आम्ही बी निवडताना विचारलं, हां, निव्वळ ताकात भाकरी कुस्करण्यापेक्षा चपातीचं आणि जोडगावाची चपाती तुपात कुस्करलेली बरी, म्हणून असं विचारलं. यानंतर आज या ठिकाणी ज्यांचा सोलो वादन होणार असे केशव गुरुजी, जगदळे गुरुजी पंडित यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. या परमेश्वर महाराज, अण्णा महाराज या इकडं. त्यांचे चिरंजीव दिग्विजय ये ये तसं. यांचाही या ठिकाणी अण्णा महाराज या, रामेश्वर महाराज या. कृपया कुणीही जागेवर उठायचं नाही, सगळ्यांनी जागेवर बसायचं. तुम्हाला जायचंय तरी कुठे बरं सांगा. मधली चाल म्हणायची नाही, शेवटची चाल म्हणायची नाही, मी कीर्तन करायची तरी कसे? असं कोण तुमच्या पाठीमागे लागलंय? जायचंय तरी कुठं तुम्हाला रे? हा, उगाच तरी पळापळ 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 इतकं येड्यावणी करू नये, चांगलं नसतंय. मी आज जगदीश दिग्विजय जगदाळे यांचा मृदंगही आपल्याला ऐकायचा आहे आणि मृदंग ऐकल्यानंतर मग आपल्या लक्षात होईल जगी बाप व्हावा ऐसा का. आपले शिष्य शब्दाचा अर्थ म्हणजे व्यक्ती नाही, शिष्य शब्दाचा अर्थ आपलं ज्ञान पुढच्या पिढीत संक्रमित केलं आणि शिल्लक राहिलं त्याचं नाव शिष्य आहे. आणि म्हणून महाराजांनी इतकं उत्तम तयार केलेलं आहे. दोघालाही कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. बालाजी महाराज या नवरदेवाच्या सत्कारात करवाल्याचा जर सत्कार नाही केला तर जरा बरं दिसत नाही. आपण महाराजाला घेऊन आलात, तरुण तडपकार कीर्तन बालाजी महाराज आपण या, यांचा या ठिकाणी सत्कार होईल. आणि आता ताबडतोब आपण जागेवरच बसायचे. पटकन सद्गुरू रामचंद्र बोधले महाराज यांचा 2 मिनिटाचा जप होईल आणि जप झाला की शेवटची चाल म्हणणार आणि असं म्हणायची की जणू काय वारकऱ्याची चाल म्हणलोय, इतकी पटकन म्हणायची. आणि उद्याची कीर्तन सेवा हरिभक्तीपरायण उमेश महाराज दशरथे अत्यंत उत्कृष्ट आणि बंडा तात्याची दुसरी कॉपी म्हणजे त्यांच्याच कुशीत तयार झालेले आहेत. त्यांची कीर्तन सेवा आहे, तरी यांनी सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वाला विनंती आहे. सांजेकर महाराज.
हो. रामचंद्र महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज.
रामचंद्र महाराज श्री बोधले महाराज.
बोला बोला. रामचंद्र महाराज श्री बोधले महाराज.
रामचंद्र महाराज श्री बोधले महाराज.
रामचंद्र महाराज श्री बोधले महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज. ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज. ओम नमो सद्गुरु श्री रामचंद्र महाराज.
मानकोजी महाराज श्री बोधले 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 महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री
महाराज. ओम नमो सद्गुरु श्री
रामचंद्र महाराज.
ओम नमो सद्गुरु श्री
महाराज.
रामचंद्र महाराज की जय.
बालाजी महाराज आणि प्रसाद महाराजांचा सत्कार होईल. पट.